श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या यूट्यूब वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, आपले स्वामी तर इतके कनवाळू दयाळू आहेत की ते दुःखातही आपल्याला एखादा आशेचा किरण, सुखाची एखादी झुळूक सतत दाखवत राहतात, जेणेकरून आपल्या प्रिय भक्त आपल्यापासून दुरावू नये असे स्वामींनाही वाटत असते. अशा वेळी ते नामरूपाने सदैव आपल्याबरोबर राहून अडचणीच्या काळात आपला मार्ग सुखकर करत राहतात. म्हणूनच नामाला कधीच सोडू नये, कारण आपले पूर्वसंचित संपल्याशिवाय आपली साधना फळाला येत नाही, हे आपण समजून घ्यायला हवे. दुःख संकटे असतीलच, आपल्याला सुखाची किंमत कळते आणि भगवंताच्या अस्तित्वाची जाणीवही त्यामुळेच आपल्याला होत राहते. म्हणूनच आपल्याला आयुष्यात काही मिळवायचे असेल तर ती फक्त स्वामी कृपाच, दुसरं काहीच नको. ही एकच भावना अंतःकरणात खोलवर रुजवावी, कारण तीच एकमेव शाश्वत सुखाच्या विसाव्याची जागा आहे. बाकी सर्व अशाश्वत असतं आणि म्हणूनच दुःखदायकही असतं. यासाठी स्वामी मला फक्त तुम्ही हवे आहात अशी तळमळ जीवाला लागली तरच स्वामींच्या अस्तित्वाची प्रचिती येते आणि मग सुखदुःखासारख्या क्षुल्लक गोष्टींची बाधा स्वामी आपल्याला होऊच देत नाहीत. कारण स्वामी माऊली म्हणजे साक्षात दत्तमूर्ती. दाय म्हणजे देणारा, सर्व काही आपल्या भक्तावर प्रेमाने लोटवणारा कृपासिंधूच आहे तो. फक्त आपली अढळ निष्ठा आणि अनन्य प्रेम हवे. मंडळी, स्वामींवर अशी नितांत श्रद्धा असणारे त्या काळात हाताच्या बोटावर मोजता येईल एवढे शिष्य होते. म्हणून म्हणते मंडळी की आपल्याला जर का स्वामींचा लाडका शिष्य बनायचे असेल तर आपल्याला अनेक पथ्य पाळावे लागतील. तर आता मी तुम्हाला सतराशे शहाऐंशी मध्ये अक्कलकोटमध्ये घडलेली एक घटना सांगणार आहे. स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये असताना एक दिवस एक पंजाबी माणूस त्यांच्याकडे आला. शरीराने चांगला उंच धिप्पाड असलेला हा माणूस महारोगाने प-, पछाडलेला होता. तो स्वामींच्याकडे मदत मागायला आला असला तरी त्याच्यात एक उद्धटपणा होता. कोणाशी कसे बोलावे याची त्याला जाण नसल्यामुळे उद्धटपणाने तो स्वामींना म्हणाला की आप बहुत चमत्कार करते हो, यह सुनकर मैं आया हूँ. त्याचा त्याचा तो उद्धटपणा पाहून स्वामी त्यावर भयंकर भडकले आणि त्याला अदवा तदवा शिव्या द्यायला सुरुवात केली. इकडे गावाकडे त्याचे एका बाईबरोबर व्यभिचारी संबंध होते. ते स्वामींनी त्याला उघड करून सांगितल्याबरोबर स्वामी अंतर्ज्ञानी आहेत हे त्याने ओळखले आणि तो स्वामींच्या पायावर डोके ठेवून गडाबडा लोळू रोड लाग गडबडा गडबडा लोळू लागला. पुढे हा पंजाबी माणूस दोन महिने सतत स्वामींची सेवा करीत होता. त्याचे फळ अर्थातच त्याला मिळाले. दोन महिन्यानंतर तो पूर्णपणे रोगमुक्त होऊन आपल्या गावी परत गेला. कोणीही कसाही असला तरी स्वामी त्याच्यावर कृपा करतातच. म्हणून आपणही अनन्य भावाने स्वामींना शरण जा, ते तुमचे भले करणारच. मंडळी, आमच्या चॅनलला जास्तीत जास्त प्रमाणात सबस्क्राईब करा ना आणि आमचे व्हिडिओसुद्धा जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा ना. श्री स्वामी समर्थ.